असा इतिहास, जसा आपला संघटनेचा इतिहास आपण सांगायला गेलो तर दिवस कमी पडतो, त्याचप्रमाणे हा जे आदिवासी जे क्रांतिकार होऊन गेलं आणि त्यांचं नाव इतिहासामध्ये लागून गेलं आणि आज त्यांच्या मुलाचा आपण हा आदिवासी दिवस म्हणून साजरा करतो. लोक गावोगावाला जातात, जव्हार ठिकाणी असेल, पालघर असेल, मोठ्या मोठ्या ठिकाणी, पण आपण श्रमजीवी संघटनेच्या वतीने 2 वर्ष आपण तालुक्यामध्ये साजरा केला. पण भाऊंचं म्हणणं आहे, तालुक्यातून म्हणजे गाव कार्यक्रम असला का 10 ते 15 लोक निघणार. आज जवळपास तुम्ही 70-80 लोक इथं कार्यक्रमाला सहभागी आहेत, मला वाटते अजून येऊन गेले असतील, बरोबर. म्हणजे मुलं बाला आहेत, बरोबर, ती मुलं बाला माता जी म्हातारी आपल्या कार्यकर्ते आहेत, वयोवृद्ध, ती सर्वांनी इथं सहभाग घ्यावा आणि कार्यक्रम आपला आदिवासी दिनी साजरा करावा मोठ्या उत्सवाने. म्हणून भाऊंनी ठरवलं की यावेळेस आपण गावातच आपल्या गाव कमिटी असतील तिथंच कार्यक्रम घ्यायचा आणि तो मोठ्या उत्सवाने साजरा करायचा. आपली सुरुवात आहे, तरीसुद्धा तुम्ही सकाळपासनं हा कार्यक्रम साजरा केला, तुम्ही सगळ्यांचं तुमचं मी अभिनंदन करते. आणि मोठा गरबा असेल भले काय
तारफा.
चला या पटापट, चला पटापट या.